कधी भाजप तर कधी काँग्रेसला साथ देणारा मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात आहे. कारण दोन टर्म या जागेवरून भाजपचाच उमेदवार निवडून आलाय. पूर्वी हा मतदारसंघ ठाण्यापर्यंत जोडलेला होता. याच लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षासाठी सुब्रमण्यम स्वामी यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार चौदा साली भाजपने राष्ट्रवादीकडून हा मतदारसंघ घेतला. गेली दहा वर्ष इथे भाजपचा खासदार आहे, पण गेल्या पाच वर्षात अनेक राजकीय घडामोडी घडल्यात. त्यामुळे आगामी निवडणुकीत काय होणार, काय आहे मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, जाणून घेऊयात. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सात बारा लोकसभेचा. मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघात नेमका मुंबईचा कोणकोणता भाग मोडतो ते सगळ्यात आधी जाणून घेऊयात. ईशान्य मुंबईत सहा विधानसभा मतदारसंघ येतात. कोणते तर मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि मानखुर्द शिवाजीनगर. ईशान्य मुंबई हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. आता दोन हजार चौदा साली या मतदारसंघामध्ये कोण जिंकलं ते जाणून घेऊयात. दोन हजार चौदा साली भाजपच्या किरीट सोमय्या यांना पाच लाख पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशी मतं मिळाली होती. संजय पाटील यांना दोन लाख आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. सोमय्या यांनी तब्बल तीन लाख सोळा हजार मतांनी राष्ट्रवादीच्या पाटील यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस साली भाजपने उमेदवार बदलला. भाजपने नगरसेवक कोटक यांना उमेदवारी जाहीर केली होती. कोटक यांनी पाटील यांचा तब्बल सव्वा दोन लाख मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाला भाजपला एकसष्ट टक्के मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीला एकतीस टक्के. दोन हजार एकोणीसला भाजपच्या पारड्यात सत्तावन्न टक्के इतकी मतं पडली होती, तर राष्ट्रवादीला बत्तीस टक्के इतकी मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या तुलनेत भाजपची टक्केवारी चार टक्क्यांनी कमी झाली होती, तर राष्ट्रवादीची टक्केवारी एका टक्क्याने वाढली होती. पण विजय भाजपचाच झाला होता. सहा मतदारसंघांपैकी यात भाजपचे तीन, शिवसेनेचे दोन आणि समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे. हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. दोन हजार चौदा असो वा दोन हजार एकोणीस, सहाही विधानसभा मतदारसंघातला आमदारांचं पक्षीय बलाबल हे तसंच राहिलं आहे. सध्या सहा विधानसभांपैकी तीन जागांवरती भाजपचे आमदार आहेत, एका ठिकाणी सपाचा आमदार आहे, तर दोन भागात शिवसेनेचेच आमदार आहेत. दोन्ही आमदार हे सध्या ठाकरे गटाचे आहेत. समाजवादी पक्षाने दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता, त्यामुळे दोन हजार चोवीस साली होणारी ही लढत तुल्यबळ ठरेल. आता काही बेसिक प्रश्नांची उत्तरं शोधूयात. प्रश्न क्रमांक एक, उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार चौदा साली नाही, दोन हजार एकोणीस सालीही नाहीच. प्रश्न क्रमांक दोन, उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? दोन हजार एकोणीसचं पाहिलं तर निश्चितच पहिल्यांदा. प्रश्न क्रमांक तीन, युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? तर अर्थात युतीमध्येच दोन हजार चौदा आणि एकोणीसची निवडणूक झाल्यामुळे युतीला फायदा झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी आणि भाजपने आपल्या जुन्याच उमेदवारांना तिकीट दिलं होतं. किरीट सोमय्या एकोणीसशे नव्याण्णवपासून या जागेवरून लढत होते. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांचा विजयही झाला, पण सोमय्या यांना पुन्हा निवडून येण्यासाठी दोन हजार चौदा उजाडावं लागलं. दोन हजार एकोणीस साली शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सोमय्या यांच्या उमेदवारीला विरोध केला, कारण पालिका निवडणुकीपूर्वी सोमय्या यांनी थेट उद्धव ठाकरे यांना आव्हान दिलं होतं. त्यामुळे भाजपने त्यांचं तिकीट कापलं आणि कोटक यांना उमेदवारी दिली. उमेदवार बदलूनही भाजपला फायदा झाला आणि उमेदवार न बदलूनही राष्ट्रवादीचा तोटा झाला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी संजय पाटील शिवसेनेमध्ये आले, पण दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने राष्ट्रवादीसोबत युती केली. आता राष्ट्रवादी फुटल्याने संजय पाटील यांना फायदा होऊ शकतो, कारण इथे शिवसेना आणि संजय पाटील यांचा दबदबा आहे. दोन्ही लोकसभेला इथल्या मतदाराने युतीला कौल दिलाय. दोन्ही वेळेला लोकसभा निवडणूक ही शिवसेना आणि भाजपने युतीमध्येच लढली होती. ठाकरे गटाची तोफ संजय राऊत याच मतदारसंघामध्ये राहतात आणि त्यांचा भाऊ विक्रोळी मतदारसंघातून आमदार आहे. त्यामुळे राऊत या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची सुद्धा एक शक्यता वर्तवली जाते. एक टर्म असलेले माजी खासदार संजय पाटील यांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतलाय आणि ते सध्या ठाकरे गटात आहेत. या मतदारसंघामध्ये त्यांचाही चांगला जनसंपर्क आहे, त्यामुळे या मतदारसंघासाठी त्यांचाही विचार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून या जागेवर आलटून पालटून काँग्रेस आणि भाजपचा उमेदवार निवडून आलाय. दोन हजार नऊ साली पाटील यांना उमेदवारी मिळाली आणि ते खासदार झाले, पण गेली दोन टर्म ही जागा भाजपकडेच आहे. भाजप आणि शिवसेनेसाठी ही जागा सेफ मानली जाते, पण दोन टर्म खासदार असल्याने भाजपला अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो. आता भाजपने पुन्हा एकदा आपला उमेदवार दोन हजार चोवीससाठी बदललाय. भाजपने मिहीर कोटेचा या मुलुंडच्या आमदारांना उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीसला पहिल्यांदाच आमदार झालेल्या मिहीर यांना आता खासदारकीसाठी उमेदवारी मिळाली आहे. जसे पहिल्यांदाच विधानसभा लढवून ते आमदार झाले होते, तसंच पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवून ते खासदार होऊ शकतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.